मूर्छातून उठला, अगोदर मागं बघितलं ती इशिका आहे का गेली. आणि जेव्हा त्याच्या ध्यानात आलं इशिका गेली म्हणजे आपलं मरण माझे मरवणी गेले, आता मला मरणाची माझ्या मृत्यूची भीती नाही. आणि देवाला जास्त हात जोडे, आनंद झाला त्याला.
अद्यापि काक देही नवला हो जरा जर्जरीत नपवेक्षयो स्वापदी धरिता का लागला घाव तोची पहा हो मृत्यू काका.
महाराज या ठिकाणी कावळ्याला तेव्हापासून एकच बुबुळ आहे, तेव्हापासून आहे बरं का. आपल्याला डोळे दोन आहेत बरं का, कावळ्याला डोळे किती आहेत? दोन आहेत, पण बुबुळ एकच आहे. ते इकडं फिरत आहे इकडं फिरत आहे, त्याला ते घाव लागल्याला सुद्धा ध्यानात नाही. आणि तेव्हापासून कावळा सहजासहजी मरतही नाही. तो कशानं फक्त स्वापदी म्हणजे कुणीतरी एखाद्या पारध्यानं किंवा पक्षी पकडणाऱ्यानं पकडला किंवा चुकून त्याला जर मार लागला तरच मरतोय, नाही तर कावळा असा आजारी पडून जर्जर होऊन मरतच नाही, कारण त्याला हे तेव्हापासून वरदान आहे.
या परी श्रीराम राव काकाचा वारीला मृत्यू भाव समजता वाटला नवलाव कृपाळू पहा हो श्रीराम.
अतिशय कृपाळू आहे माझा देव महाराज. सगळ्याला नवल वाटलं की आता कावळा वाचतच नाही, पण कावळा तरी मी पुन्हा पुन्हा सांगतो का वळा, काय म्हणतोय मी, ध्यानात येत असलं तर बघा. अरे सरळ आहेत ना तुम्ही, का वळा? अरे का वळा? वळूच नका, सरळ देवाकडं पहा. आणि जर वळला तरी मी फक्त मृत्यूच समोर पहा, मागेही मृत्यूच पहा. आणि मग देव एकदा पुढे दिसला की मृत्यू निघून जाईल. मला वाटतं आज कळलं तुम्हाला का वळा. शाबास.
जो तो म्हणे काक काणा हे दुःख काकाची मना जग निंदिते मज जाणा श्रीरामे व्यंकणा मी केलो.
महाराज जगाची निंदा होईल, कारण मी आता जर त्याला जर तसं आंधळ केलं असतं तर जगा ह्या सगळ्या त्या लोकांना देवाला नाव ठेवले असते. शरण येऊन सुद्धा त्या कावळ्याचं वाटोळ केलं, त्याचा डोळा घालवला. पण आजही कुणाच्या तरी ध्यानात येतंय का की कावळ्याला एकच बुबुळ आहे म्हणून? नाही ना महाराज, कळत नाही, कारण ते आपल्यापेक्षा उलट त्याला दिव्य दृष्टी देऊन टाकली.
कृपेने वाचविलो संपूर्ण ते कृपेस आले व्यंकणपण ऐकोनी हसला रघुनंदना काय वचन बोलला.
त्यावेळेस म्हणले देवा तुझ्याकडे गेल्यानंतर कल्याण होतंय असे सर्व जे 18 पुराण, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण सगळे गरजून सांगतात. आणि मी जर तुझ्याकडे आलो तर माझ्याकडे काय लागलं हे लांछन देवा, कारण देवाला शरण गेल्यानंतर सुद्धा ही कावळ्याची अवस्था झाली. मग त्याच्यापेक्षा देवा तुम्हाला जे योग्य वाटतंय ते करा, कारण मला ह्याच्यात कळत नाही काही.
सामर्थ्य देतो आज उजव्या बुबुळा, एकची बुबुळ दोही डोळा, तुझी वाढेल देखणी कळा, देखना सकळा माझी होसी.
काय कमाल आहे बाबा, देवाने त्याला आशीर्वाद देऊन टाकला. म्हणजे जाऊ दे, एक बुबुळ गेले ना जाऊ दे, पण तुला आता एकच बुबुळ असं देतो की त्याच्यामुळे तुला दोन्ही डोळ्यात दिसेल आणि इथून पुढं तू देखना होशील. म्हणजे देखना म्हणजे पाहणारा. काय पाहणारा? सर्व नाही, मी जित्याचं तर पाहतोच, मेलेल्याचं सुद्धा पाप पुण्य पाहण्याची दृष्टी कुणाची?
कावळ्याची.
बघा 10व्या दिवसाला मांजरात गेल्यावर काय असतं ते कावळ्याच्या मागं पा पा करू लागतो.
कावळ्याने शिवल्याशिवाय कुणालाच मान नाही.
शाबास. मग कावळा कधी शिवितो?
पाप पुण्याचं.
जर त्याची पुण्याची हे असेल तर, नाहीतर हे नुसते मग मागं म्हणते ते केलं सांभाळतो म्हणून असलं काय करतो मग काय काय काही म्हणते तू. आता ते इथंच तुमच्या ध्यानात येईल सगळं ऑटोमॅटिक. लय अवघड आहे तिथं, पण देखना तिथून पुढं. आणि पुन्हा दुसरी गोष्ट, मग कावळ्याचा रंग कसा आहे?
काळा.
मग काळा रंग काय लय आवडत आहे का? आपण ते देखणं केलं राहतो तेव्हापासून तुम्हाला सांगतो, कावळ्या इतकी चमक दुसऱ्या कोणत्याच पक्षावर नाही. बघा तुम्ही किती चमचमत चम, आणि कलर तर काळा सर आहे, पण तो काळा सुद्धा असा उठून दिसतो त्याला. कशामुळं? देवाचा आशीर्वाद.
कृपेचे जे व्यंकणपण ते रामे निवारिले जाण, काकाचे देखणे पण जाण, तो जो तो जाण सोयवाने.
प्रत्येक जण त्याच्या देखणेपणासाठी महाराज पुन्हा तिथून पुढे त्याची स्तुती करायला लागला. का? तर याला जे असणारा सर्वचे सर्व दिसतंय.
दशाहाच्या पिंडासी देखणे पण आहे काकासी, जाते देखे पापराशी त्या पिंडासी नातळे.
बघा आलंच पुढं. ज्या जीवात्म्याच्या ठिकाणी पापाचा अधिभार जास्त असेल तर त्याचं तर्पण केल्यानंतर, पूजा केल्यानंतर ते पिंड ज्यावेळेस आपण कावळ्याला स्पर्श करण्यासाठी जातो, महाराज तो कावळा त्याला शिवितच नाही. आता हे आमचे महाराज लोक बरेच काही ते सांगतात, आता ते आपल्याला त्याच्यावर चिंतन करून येऊ. पण अशी गोष्ट त्यांनी कमीत कमी आपण या धर्म व्यासपीठावर बसल्यानंतर थोडंसं विचार करावा. महाराज विनोद सांगण्याच्या नावाखाली सुद्धा आपण आपल्या संस्कृतीचं, आपल्या धर्माचं आपलंच वाटोळ करायला लागलो. अहो चक्क चक्क चांगले चांगले आपण ज्याला आता ते चांगले आहेत का नाही ते देवाला माहिती, पण ते सरळ सरळ म्हणतात आम्हाला बोलले तिथं त्या दहाव्याला प्रवचनाला बोलवलं, कार्यक्रमाला बोलवलं. आणि हा बऱ्याच ठिकाणी गोदाकाठी नियम आहे बरं का, आपल्याकडं नाही तसं ते आणखीन, पण ते गोदाकाठी नियम आहे बराचसा की ते दहाव्या दिवशी जेवण ते जावायचं असतं
सोयऱ्या जायला तिथं.
तिकडं स्पेशल.
हा तिकडं.
जावाई नसेल त्याला सोयरे दायरे बाकीचे, आणि आपल्यासारखे ते भाकरी वगैरे घेऊन जात नाहीत. ते पैठणला त्याचे तिथं असं हेच ना मठ आश्रम, त्याच्यामध्ये ते जावायनं जाऊन आधीच व्यवस्था करायची, तिथं सगळं ठरलेलं आहे. पण ते म्हणजे तुम्हाला काय काय मेनू पाहिजे, किती माणसं येणार आहेत, ते कोणाचे 400 500 1000 जेवढं असेल तेवढं ताटावर त्यांना देऊन टाकायचं. मग ते सगळं तयार करून ठेवतात, फक्त जावायनं पैसे द्यायचे कुणी लेकीनं, आणि जायचं खायचे कुणी
लेखाने.
जरा बेकार वाटून बोलल्यावर, पण ते सत्य आहे. म्हणजे खायला हे द्यायला असू द्या, काय हरकत नाही, आपल्याला तो विषय लांबवायचा नाही. पण तिथं गेल्यानंतर ते नियम असा आहे की ते योग आला माझ्यावर एकदा, ते म्हणले महाराज तुम्ही प्रवचन करा. गेलो जाऊन प्रवचन करा. आता प्रवचन करायला तर ते नियम असा आहे की आम्हाला काय माहिती, आम्हाला वाटलं आपलं आहे प्रवचन किती असतं
एक तास.
तिथं, तर अर्ध्या तासाच, अर्ध्या तास, कारण तिथं काही कुणी ऐकून घ्यायच्या मनस्थितीतच नसते. ते आलेले अगोदर ते म्हणतात, ब्राह्मणालाच म्हणतात अगोदर जरा उरकतं घ्या. आता त्याचे अर्धे मंत्र म्हणायचे आणि अर्धे सोडून द्यायचे. ते ब्राह्मण बी कदरून गेले असते, त्यांना रोजच येईल ते. बघा तुम्ही तिथले ब्राह्मण, ते म्हणजे दशक्रियेची पूजा करणाऱ्या ब्राह्मणाच्या मुखावर तेच दिसणार नाही, बघत राहता तुम्ही.
नाही.
मी हे पदार्थ सांगत नाही, प्रत्यक्ष प्रमाण आहे. तुम्ही मंजुरातलं गेले तरी तसं.
सत्य सत्य.
त्याचं कारण असं आहे महाराज, कारण हे दूषितपणा त्याच्यात जास्त राहतो. कारण ज्या ज्या निमित्तानं दिलं जातं का त्याचा अधिभार त्याच्यावर असतो, त्याच्यासाठी त्यांनी काही जे करायचं असते साधना, त्या साधनेमध्ये काही कमी जास्त त्यांच्याकडून होत असेल. पण ते प्रवचन करायचं म्हणजे किती वेळ, मला वाटलं आता संपलंय. आणि मग ते प्रवचन केलं सुरू, मग ते पुढं बसलेले चांगले 100-150 माणसं होते सगळे. आणि असं इकडून ऊन पडायला लागलं चांगलं, कारण सकाळी 9 वाजताच पूजा सुरू करतात ते. मग ते हातात ते पिंड घेतले ना, ते निघाले मागं. आता कशा ते कावळाच त्याला स्पर्श करीना ना. आणि मग ते जवळजवळ अर्धा घंटा झाला, पाऊण घंटा झाला, 1 घंटा झाला. आणि मग शेवटी ते एक वेळेस तुमच्यासारखं समोर त्यांना ज्यानं मला बोललो त्यांना म्हणलं इकडे हे कवर, ते म्हणले ते कावळा शिवतो. म्हणलं शाबास. आणि ते कावळा दुपारपासून म्हणले तवर म्हणजे उंबलच झाली नवीन. आता पापी असल्यावर शिवित नाही ना, एवढं तुम्हाला सांगायचं होतं म्हणून इतका पसारा जमा केला. कारण तिथं काय व्हावी, जर तो पापात्मा असेल तर त्याला कावळा सुद्धा स्पर्श करीत नाही. मग कावळा का स्पर्श करीत नाही, तर त्याला ती दिव्य दृष्टी, दिव्य दृष्टी कुणी दिली? रामरायाने दिली. कशामुळे दिली? तर हे कुठाण्यामुळे दिली. पुढे चला.
श्रीराम कृपेस्तव जाण पाप पुण्याचे देखणे पण,
वा.
काकासी पावले संपूर्ण दशाह चिन्ह जग देखे.
हे जे असणारे सर्व जे असणारं जग या दहावीचं जे असणारं चिन्ह ओळखून आज असणारं पाहते ना, आजही प्रत्यक्ष अनुभव महाराज खरं ते अगदी वस्तुस्थिती. एखादा जे असणारा पापी असेल तर नाहीच महाराज. शेवटी काय करावं लागते काय काय लोकांना माहिती का, फिरून फिरून परत यावं लागते आणि ते गंगेमध्ये अर्पण करून ठेवावं लागते, नाही त्या गाईला चारावं लागते, कावळ्या त्याला नाही स्पर्श करत. आणि काय काय महाराज एवढे असे बी काही अनुभव आहेत की तुम्हाला सांगतो, नुसतं ते पूजा होऊस तर भोवताली येऊन बसतेत, तिथं भोवताली येऊन बसतेत, यानं नुसतं हात, आता दुसऱ्याचं नाही सांगत, ज्यावेळेस आमच्या आईसाहेबाचं केलं त्यावेळेस मी नुसतं पूजेचं हे घेऊन असा हातात घेणं तोवर तर कावळा आला उचलून घेऊन गेला हातातून. हे माझ्या आईचंच मी स्वाभिमानानं सांगतो बरं का, जेव्हा त्यावेळेस हे वस्तुस्थिती आहे. कारण ते तुमच्यासारखं प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस स्वामींना तिथं अशी कथा कीर्तन व्हायचं का, तर प्रत्येक रामायण चालू होतं. तर आई साहेबाला कॅन्सरची बिमारी होती आणि जवळजवळ त्यावेळेस फरशी असे सिमेंटाचे रोड नव्हते, तर प्रत्येक दिवशी आमच्या आईनं पाणी शेंदायचं, शेंदावं लागायचं पहिलं पाणी, पहिलं मोटर नव्हते, पाईपलाईन नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं. आणि बकेटभर पाणी त्याच्यामध्ये गाईचं शेण टाकायचं आणि हनुमंताच्या मंदिरापुढं सडा टाकायचा रोज रोज. हे नित्यनेम, कारण ती दिंडी आली की पुन्हा मग तिथं, कारण मात्र रांगोळी वगैरे काढता येत नव्हती आणि त्यावेळेस रांगोळ्या गाव खेड्यापाड्याने मिळत नव्हत्या. मग तिथं पण ती सेवा केल्याचं जे असणारं पुण्य, मग इथं केलेली सेवा वाया जात नाही.
चंचुने चुंबिले सीतेसी तेने मुखे भक्षितो निरयासी.
वा.
रामे देखणे दिदल्या डोळ्यासी पाप पुण्यासी तेने देखे.
पाप पुण्य डोळ्यानं पाहतो का, डोळ्यानं पाहतो तर देवानं कृपेनं आशीर्वाद दिला, पण ज्या चुंचेनं सीता आईला वाईट भावनेनं स्पर्श केला त्या चुंचेनं कावळ्याला विष्ठा खावी लागते, विष्ठा. म्हणून बाबानो या मुखामधून देवाचं नामचिंतनच झालं पाहिजे, या मुखातून कोणाची निंदा झाली नाही पाहिजे, कोणाबद्दल वाईट बोललं नाही पाहिजे.
ऐसिया परी रघुनंदने काकाचे निवारिले मरणे वाचविला देखणेपणे समाधाने सुखी केला.
समाधानानं सुखी केला महाराज कावळा, त्याचं मरण वाचवलं आणि त्याला जे असणारे दिव्य दृष्टी दिली, एवढं जे असणारं कल्याण त्या कावळ्याचं झालं.
शरणानोनी काकासी श्रीरामे सुखी केले सीतेसी काका वाचवणी कृपेसी महादोषी आसी सुखी केले.
महादोषी असणारा तो पातके पातित होता आणि त्याला सुद्धा सुखी केलं, त्याला जे असणारी दिव्यदृष्टी दिली.
तव एरीकडे निज भरत श्रीराम भेटीसी उद्यत गज भारसी असे येत तोही कथार्थावधारा.
आता इकडं दुसरीकडं काय कथा चालू झाली बघा. या ठिकाणी अयोध्येहून भरत चतुरंग सैन्य बरोबर घेतलं. सर्व जे असणारे अयोध्या नगरीचे सर्व जन त्या ठिकाणी रामरायाच्या भेटीसाठी नवे नवे रामरायाला परत आणण्यासाठी सर्वचे सर्व निघालेले आहेत. अशी गोड जी असणारी कथा, पण ते आता तुम्हाला उद्याच्याला ऐकायला.
श्रीराम भरता लिंगन तेने जीव शिवा समाधान एका जनार्दना शरण आनंद घन श्रीराम कथा भगवान की जय.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. उद्याच्याला एवढी गोड अशी कथा आहे ना, दोन भक्ताच्या भेटीचं प्रसंग जितका आनंदमय त्याही पेक्षा आनंदमय या ठिकाणी जीव आणि शिव अर्थात भक्त आणि देव या ठिकाणी देवाच्या आणि भक्ताची भेट होताना किती आनंद आहे तो आता उद्या प्रत्यक्ष तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. खूपच आनंदमय, कारण त्या ठिकाणी देवाच्या भेटीला ज्यावेळेस हा ज्यातारा भरत जातोय तर देवाला सुद्धा तेवढीच उत्कट असते महाराज. तो कधी माझा भक्त मला येऊन भेटल, वाटप आहे उभा भेटीची आवडी आणि कृपाळू तातडी होत. अहो आपण फक्त, मी तर तुम्हाला हमेशा सांगत असतो ना, तुम्ही फक्त अहो इथून फक्त तुम्ही 10 पावलं टाका, तो 100 पावलं पुढे येतो. तो आपली वाटच पाहत असतो, पण आपल्याला कधी ध्यान होत नाही, कारण संसाराच्या तापे तापलो मी देवा आणि करिता या सेवा. ह्या सगळ्या कुटुंबाच्या नादामध्ये देवपार देव धर्म सांधी पडले सकळ आणि या ठिकाणी विषय गोंधळ वाजत असे, सगळा गोंधळ नुसता विषयाचा चालू आहे. पण देवाची आणि भक्ताची ज्यावेळेस भेट व्हायची त्यावेळेस लय गोड वर्णन आहे ते आता उद्या ऐका तुम्ही.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण अयोध्या कांडे काकाटिका काक निग्रहो नाम चतुर्दशोध्याय. पुंडलिक विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन.